एकीकडे तुफान पाऊस चालू आहे, शेजारूनच पाण्याचा मोठा लोंढा वाहत आहे, तरी देखील या आजी एका छत्रीखाली भाजून कणसे विकत आहे. मोठ्या पावसात देखील ही आजी न डगमगता आपल्या व्यवसायावर लक्ष देत आहे. परिस्थिती माणसाला कोणत्याही स्थितीत उभा राहण्याची ताकद देते, याचेच उत्तम उदाहरण म्हणजे सोलापूर शहरातील सम्राट चौक परिसरात बँक ऑफ इंडिया शेजारील बसलेली ही आजी.
तुझ्या पायरीशी कुणी सान थोर नाही, साध सुन्या काळजाची तुझ्या कानी जाई. हे तरी देवा सरनायो भोग कशा पायी, हरवली वाट दिशा अंधारल्या धाई. ववाळून उधळतो जीव माय बापा, वनवायोरी पेटला. खेळ मांडला, खेळ मांडला.